ganpati बाप्पा मोरया. कधी घरात सतत वाद होत असतील, कधी पैशाची चणचण असो वा नोकरी व्यवसायात अडथळे, विद्यार्थ्यांना परीक्षेतील यश, कोर्ट कचेरीतील निर्णय आपल्या बाजूने होत नसेल, घरातील मौल्यवान वस्तू हरवली असेल, अशा वेळी मन हळवं होतं. पण आशेचा एक दिवा असतो, श्रद्धा. आणि हीच श्रद्धा असते एकवीस मिठाची चतुर्थी या व्रतामागे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत या व्रताची संपूर्ण प्रक्रिया, त्यामागचं तत्त्वज्ञान आणि बाप्पावरची अढळ श्रद्धा. आता पाहूया हे व्रत कसे करायचे. हे व्रत तुम्ही कोणत्याही संकष्टीला किंवा अंगारकी संकष्टीपासून सुरू करू शकता. सकाळी घरातील स्वच्छता करावी, घरात गोमूत्र शिंपडून घ्यावे, स्नान करावे. पहिल्या संकष्टीला देवाऱ्यातील गणपतीला पंचामृत व पाण्याने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना तुम्हाला जो मंत्र गणपतीचा येतो तो म्हणावा. अथर्व शीर्ष किंवा साष्टांग नमन हे माझे हे स्तोत्र म्हणाले तरी चालेल, किंवा गणपतीचा एखादा मंत्र म्हणा, जसे की ओम गंग गणपते नमः हा मंत्र म्हणाला तरी चालेल. अभिषेक झाल्यानंतर गणपतीला तांबड्या वस्त्रावर तांबड्या अक्षदा ठेवून त्यावर गणपतीची मूर्ती ठेवावी. तसेच एकवीस दुर्वा, गुळखोबऱ्याचा नैवेद्य गणपतीला दाखवा, धूप दीप ओवाळावे व एक तामण समोर ठेवावे. आपल्या उजव्या हातात पाणी, अक्षदा व फूल घ्यावे व गणरायांना संकल्पपूर्वक प्रार्थना करावी. अमुक एका कामासाठी मी हे व्रत करत आहे, माझे हे काम निर्विघ्नपणे पार पाड, मला या कामात यश दे, असा साधा सुधा संकल्प करून ते जल पाण्यात सोडावे. त्या दिवशी संपूर्ण उपास करावा. या उपासाला मीठ वर्ज्य आहे. मीठ घातलेला कोणताही पदार्थ त्या दिवशी खायचा नाही. तुम्ही फळ, चहा, कॉफी, दूध, फळांचा ज्यूस घेऊ शकता. कॅलेंडरवर चंद्रोदयाचे टायमिंग लिहिलेले असते. त्या टायमिंगच्या आधी तुम्हाला एकवीस मोदक करावे लागतात. तुमच्या घरी जशी पद्धत असेल त्या पद्धतीने मोदक करावेत, तळणीचे किंवा उकडीचे. त्यातील वीस मोदकामध्ये नेहमीचे गोड सारण भरावे व एका मोदकामध्ये मीठ भरावे. त्या मोदकांचा आकार छोटाच ठेवावा, कारण ते फक्त तुम्हाला खायचे असतात. जसे की एखाद्या वेळेस अठरावा एकोणीसावा मोदक मिठाचा लागतो, पण तोपर्यंत तुम्हाला ते अठरा एकोणीस मोदक तुम्हालाच खावे लागतात, म्हणून मोदकाचा आकार छोटा ठेवावा. सर्व मोदकांचा आकार समान असावा. मिठाचा मोदक ओळखण्यासाठी काहीही वेगळी खूण करू नये, नो चिटिंग. चंद्रोदयाचे टायमिंग झाल्यानंतर आरतीचे ताट घेऊन चंद्राला जल अर्पण करावे, गंध, अक्षदा, फूल अर्पण कराव्यात, दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा.
चंद्राला ओवाळावे. त्यानंतर गणपतीची पूजा करावी. गणपतीला लाल फूल, अक्षदा, दुर्वा व्हाव्यात. स्तोत्र व मंत्र म्हणावे. एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवावा. आरती करावी व त्यानंतर गणरायांच्या समोरच एका आसनावर प्रसाद ग्रहण करायला बसावे. आसन घ्यावेच लागते. शारीरिक तक्रार असेल तर खुर्चीवर बसा. मोदक खायला सुरुवात केल्यानंतर ज्या वेळेस मिठाचा मोदक लागेल त्यावेळेस खाणे बंद करा. प्रसाद ग्रहण करताना बोलायचे नाही. उरलेले मोदक घरातील व्यक्तींना खायला द्या. अगदी पहिलाच मोदक मिठाचा लागला तरीसुद्धा त्यानंतर तुम्ही ते मोदक खायचे नाहीत. भूक लागली तर ज्यूस प्या, दूध प्या, परंतु मिठाचे काही खायचे नाही. अशा एकवीस चतुर्थी तुम्हाला कराव्या लागतात. मध्ये आधी कुठे गावाला जाण्याचा प्रसंग आला तिथे हे चतुर्थीचे व्रत तुम्हाला केले पाहिजे. मासिक धर्माची अडचण आली तर उपास करा. संध्याकाळी फलाहार, दूध, ज्यूस प्या, परंतु तो उपास तुम्हाला या व्रतामध्ये काउंट करता येणार नाही. घरात सोयर, सुतक अशी अडचण आली तरीसुद्धा उपास केला पाहिजे, परंतु तो व्रतामध्ये काउंट करता येणार नाही. या व्रतादरम्यान तुम्हाला मांसाहार करता येणार नाही. जसजशा तुमच्या एकवीस चतुर्थ्या होत जातील तसतशा तुमच्या कामाची ग्रीप वाढत जाईल, यश तुमच्या नजरेच्या टप्प्यात येईल. तरीही चतुर्थी बंद करू नका. एकवीस चतुर्थ्या करत राहा. एकविसाव्या चतुर्थीला उद्यापनासाठी तुम्हाला पुन्हा गणरायांना अभिषेक करायचा आहे व एखाद्या आठ नऊ वर्षाचा मुलगा असावा. एखाद्या छोट्या मुलाला तुम्हाला आमंत्रित करायचे आहे. तो मुलगा मुंज झालेला असेल तर फारच छान. रात्री आरतीनंतर त्या मुलाला तुम्हाला जेवू घालायचे आहे. त्या मुलाला उद्यापनाकरता, शालेय शिक्षणाकरता उपयोगी पडेल असे दप्तर, वह्या, पुस्तके अशी भेट तुम्हाला द्यायची आहे. हे झाले तुमचे उद्यापन. त्यानंतरची पुढील चतुर्थी उपास नाही केला तरी चालेल. ganpati बाप्पावर विश्वास ठेवा, तोच आपली प्रत्येक प्रार्थना ऐकतो, अडथळ्यातून मार्ग काढतो आणि योग्य वेळी योग्य गोष्ट घडवून आणतो. एकवीस मिठाचे हे संकष्ट चतुर्थीचे व्रत ही केवळ पूजा नाही, ती आहे आपली श्रद्धा, संयम आणि बाप्पावरचा निस्सीम विश्वास. तुमच्याही आयुष्यात काही अडचणी असतील, मग त्या प्रापंचिक, आर्थिक, आरोग्यसंबंधी किंवा मानसिक तणावाच्या, तर एकदा हे व्रत श्रद्धेने करून पहा, बदल नक्कीच जाणवेल. आणि हो, जर तुम्हाला तुमच्या पत्रिकेच्या आधारे वैयक्तिक मार्गदर्शन हवे असेल तर मी VyakateshJyotish या माझ्या यूट्यूब चॅनेलवर मोफत पत्रिका मार्गदर्शन करत असते. त्यासाठी खाली कमेंट करा किंवा दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर टेक्स्ट मेसेजद्वारे संपर्क साधा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच आध्यात्मिक उपाय, व्रते, उपासना याविषयीचे मार्गदर्शन तुम्हाला इथे मिळत राहील. ganpati बाप्पा मोरया. तुमचं जीवन बाप्पाच्या कृपेने सुखी, समाधानी आणि संकटमुक्त हो. मी आहे अनघा, व्यंकटेश ज्योतिषकडून तुमचं मार्गदर्शन नक्कीच करत राहीन. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.